मित्रांनो, जर तुम्ही Talathi, Z P Bharti, Group C, Police, I B P S, S S C अशा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, तर हा व्हिडिओ आणि हे चॅनल खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, ए I smart ॲस्पिरंटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीची दिशा पूर्णपणे बदलून टाकेल. आपण सर्वजण तासांतास अभ्यास करतो, पण तरीही अभ्यासक्रम संपत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून तुम्ही एक स्मार्ट ॲस्पिरंट कसे बनू शकता. मित्रांनो, काळ बदलला आहे. पूर्वी माहिती मिळवण्यासाठी लायब्ररीमध्ये बसावे लागायचे, पण आज माहिती एका क्लिकवर आहे. खरी समस्या माहितीची नाही, तर ती समजून घेण्याची आहे. अठरा तास अभ्यास करूनही यश मिळत नसेल, तर समजून जा की तुमची पद्धत चुकते. आता वेळ आली आहे हार्ड वर्ककडून स्मार्ट वर्ककडे वळण्याची. स्पर्धा परीक्षेसाठी ए आय का महत्वाचे आहे, याची तीन मुख्य कारणे आहेत. पहिली म्हणजे सुपर स्पीड. जे काम करण्यासाठी तुम्हाला दोन तास लागतात, ते ए आय काही सेकंदात करते. दुसरी म्हणजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि तिसरी म्हणजे तुमचा चोवीस तास उपलब्ध असलेला वैयक्तिक शिक्षक. समजा तुम्हाला एखादी कठीण संकल्पना समजत नाहीये. अशा वेळी तुम्ही ए आयला सांगू शकता, "Explain this to me like I'm a ten year old." तुम्ही पाहाल की क्लिष्ट शब्द बाजूला सारून ए आय तुम्हाला साध्या उदाहरणांसह ती संकल्पना स्पष्ट करून देईल. एकदा संकल्पना डोक्यात फिट बसली की ती तुम्ही कधीच विसरणार नाही. या प्रवासात आपला सर्वात मोठा सोबती आहे गुगल जेमिनाय. याचे दोन मोठे फायदे आहेत. पहिला म्हणजे हे गुगल सर्च इंजिनशी जोडलेले असल्याने तुम्हाला ताजी माहिती मिळते आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे मराठी भाषेवरचे प्रभुत्व. तुम्ही तुमची शंका शुद्ध मराठीत विचारू शकता. स्पर्धा परीक्षेमध्ये तथ्यांची खात्री करणे खूप गरजेचे असते. परप्लेक्सिटी ए आय केवळ उत्तरे देत नाही, तर त्या उत्तराचे संदर्भ किंवा सोर्सेस सुद्धा देते. म्हणजे ते उत्तर कोणत्या सरकारी वेबसाईटवरून घेतले आहे याची लिंक तुम्हाला मिळते. यामुळे तुमच्या अभ्यासात अचूकता येते. तुम्ही वाचलेला एखादा चॅप्टर कॉपी करा आणि ए आयला सांगा, यावर आधारित दहा कठीण बहुपर्यायी प्रश्न तयार कर. यामुळे तुमचा ॲक्टिव्ह रिकॉल होतो. ही पद्धत रिव्हिजनसाठी जगातील सर्वात प्रभावी पद्धत मानली जाते. तुम्ही स्वतःची टेस्ट कधीही आणि कुठेही घेऊ शकता. चालू घडामोडींसाठी आपण वर्तमानपत्रे वाचतो, पण संपादकीय लेख खूप मोठे असतात. अशावेळी त्या लेखातील महत्त्वाचे मुद्दे काढण्यासाठी तुम्ही ए आयची मदत घेऊ शकता. "Summarize this in five points" असा प्रॉम्प्ट दिला की तुम्हाला त्या लेखाचे सार लगेच मिळेल आणि तुमचा वेळ वाचेल. बऱ्याच मराठी विद्यार्थ्यांना इंग्रजी नोट्सची भीती वाटते.
आता ही अडचण दूर झाली आहे. तुम्ही इंग्रजी नोट्स ए आयमध्ये टाकून त्याचे अचूक मराठी भाषांतर करून घेऊ शकता. भाषेच्या अडथळ्यामुळे आता कोणताही विद्यार्थी यशापासून वंचित राहणार नाही, हेच आपल्या चॅनलचे उद्दिष्ट आहे. या विश्लेषणाकडे पहा. पारंपरिक पद्धतीने नोट्स काढायला दोन ते तीन तास लागतात, जे ए आय फक्त दहा मिनिटात करते. ही वाचलेली वेळ तुम्ही इतर कठीण विषयांच्या अभ्यासासाठी किंवा सरावासाठी वापरू शकता. स्मार्ट ॲस्पायरंट नेहमी वेळेचे नियोजन अचूक करतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. ए आय हा तुमचा नोकर आहे, मालक नाही. याचा वापर केवळ अभ्यासाला गती देण्यासाठी करा. मूळ पाठ्यपुस्तके वाचणे कधीही सोडू नका. तंत्रज्ञान आणि तुमची मेहनत जेव्हा एकत्र येईल, तेव्हाच निकाल येईल. तर मित्रांनो, आजपासूनच अभ्यासासाठी ए आयचा वापर सुरू करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ए I smart ॲस्पिरंटला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.